तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन फेरफटक्यामध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. आजचा फेरफटका, आजची जी व्हिडिओ आहे ती आपण पाहणार आहोत ती म्हणजे मुंबईतल्या समुद्रामध्ये असणाऱ्या एका आयलँडवरती, एका बेटावरती एक टापू आहे ज्याचं नाव आहे एलिफंटा केव, अर्थात घारापुरी लेणी. आता मी तिथेच आहे, हे बघू शकता तुम्ही. तर इथपर्यंत येण्याचा प्रवास कसा होता, मुंबईवरून आपण इथपर्यंत कसे आलो ते एकदा बघून घ्या. चला.
तर म्हणजे आपण चाललो एलिफंटाला, तर इथे आपण तिकीट काढली आणि ह्या मार्गाने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. गेट ऑफ इंडियाच्या पाठच्या बाजूने समुद्र आणि ही तिकीट आहे, बघू शकता इथे 290 तिकीट आहे. दोन काढलेत, माझ्यासोबत रोशन आहे आज. तर आता जाऊया बोटीने. मंडळी, आपण आता घारापुरीला उतरलेलो आहे. घारापुरी ह्या बेटावरती, ह्या आयलंडवरती. आणि इथे बघू शकता, इथे मिनी ट्रेन पण आहे, जुगजुग गाडी 10 रुपये घेते पुढपर्यंत नेण्यासाठी. परंतु आपण तर चालतच निघालेलो आहे, कारण आजूबाजूला हा समुद्र आणि हा रस्ता इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकता असाल, पाठी मगाशी तुम्हाला दाखवलं आहे की त्या बोटीतून आपण उतरलेलो एलिफंटाच्या बंदरावरती.
तर मंडळी, लेणीच्या दिशेने डोंगर चढण्यास सुरुवात केलेली आहे आणि पाहू शकतो इथे जीवदानी, कार्ला लेणी यांसारखे चढताना जागोजागी छोटी छोटी दुकाने आहेत. यात लाकडी वस्तू, हँडमेड वस्तू, कपडे, नक्षीकाम तर काही हॉटेल देखील आहेत. साधारणतः 10 ते 15 मिनिटात आपण वर पोहोचू.
तर वर पोचलो आहोत आपण आणि या गेटमधून आता आपल्याला आत जायचे आहे. तर जाऊया आतमध्ये आणि एलीफंटा लेणी या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्याआधी तिकीट काढावं लागेल, कारण लेणी पाहण्यासाठी तिकीट आहे. भारतीय नागरिकांसाठी 40 रुपये हे तिकीट आहे आणि गार्ड लोक येथे अर्ध तिकीट फाडून आपल्याला आत सोडतात. तर आतमध्ये आल्यानंतर मंडळी इथे आपण बघू शकतो तीन भाषेमध्ये, हिंदी, इंग्लिश आणि मराठी भाषेमध्ये घारापुरी लेणीची पूर्णतः माहिती आपल्याला इथे बघता येते. जर कोणाला काय गाईड बीड घ्यायचा नसेल तर पटकन पहिली ही माहिती वाचा आणि बाकीच्या लेण्या बघा. तर पहिलं आहे हे लेणं. आता ह्या लेण्यामध्ये आपण एंटर करूया आणि इथली माहिती बघूया. चला तर मग प्रवास सुरू करूया एलिफंटा केवचा. मंडळी आत प्रवेश करताच आपल्याला हे महायोगी शिवाचे शिल्प दिसते. 18 ते 20 फूट उंचीचे हे शिल्प महादेवाचे आहे. यात शिवा कमळावर बसलेले असून कमळाचे देठ दोन नागांनी तोलून धरलेले आहे. ही कल्पना इतर बौद्ध लेण्यांप्रमाणे येथे आपल्याला दिसून येते. तसेच या कोरीव शिल्पात अप्सरा, ब्रह्म, इंद्र व विष्णू हे देव व त्यांची वाहने म्हणजेच हंस, हत्ती, गरुड हे देखील दर्शवलेले आहेत. याच शिल्पासमोर हे नटराज शिवशिल्प आहे. हे शिल्प शक्ती आणि लय यांचा सुरेख संगम दर्शवणारे आहे. यात देखील अनेक देवता आहेत. त्याचप्रमाणे शिवपत्नी पार्वती व गणेश हे देखील शिवास नृत्य करताना मंत्रमुग्धपणे पाहत आहेत. पुढे आल्यावर ही मोठी भव्य दिव्य देऊळ समान गुहा लागते. याच्या चारही बाजूस भले मोठे द्वाररक्षक अथवा स्वतः शिवा आहेत आणि आतमध्ये शिवलिंग आहे. तसेच या लेणीत अनेक पिलर अर्थात स्तंभ असून त्यावर देखील सुंदर सुंदर नक्षीकाम कोरलेले आहे. मंडळी याच लेणीच्या शेवटी काही शिल्प आहेत. त्यातील उजव्या बाजूस शिव आणि डाव्या बाजूस पार्वती असे एकसंघ कोरलेले हे अर्धनारीश्वर शिव आहेत. बाजूलाच त्रिमूर्ती शिल्प आहे, ज्यात तप्तपुरुष, अघोर आणि वामदेव म्हणजेच महादेव, भैरव व उमावक्त्र आहेत. या शिल्पात शिवा ध्यानमग्न असून शांत गंभीर भाव, नेत्र मिटलेले आणि ओठ बंद ठेवलेले आहेत. याच भिंतीच्या शेवटी गंगाधर मूर्ती हे देखील शिल्प आहे, ज्यात गंगा स्वर्गाहून पृथ्वीवर अवतरण्याची कथा दर्शवलेली आहे.
मंडळी, हे रावणागृह शिल्प आहे. हे घारापुरी लेणीतील एक विशाल शिल्प आहे. यात पुराणातील कथा चित्रित केलेली आहे. यात शिव व पार्वती पर्वतावर आहेत आणि परम शिवभक्त असलेला राक्षसांचा राजा रावण पर्वत हलवताना दिसत आहे. त्याचे अनेक हात येथे दिसून येतात. तसेच मागील बाजूस अनेक उपदेव, शिवकुटुंब आणि विष्णू आहेत. त्याचबरोबर हे शिल्प पाहून आपली क्रमांक 1 ची लेणी पूर्णतः पाहून होते. मंडळी, या लेणीस मराठीत घारापुरी लेणी व इंग्रजीत एलिफंटा केव असे म्हणतात. एलिफंटा म्हणजे हत्ती, पण हिच्या हत्ती तर आपल्याला काही दिसतच नाही. याचे कारण म्हणजे ही लेणी प्राचीन राष्ट्रकूट, चालुक्य, कलचुरी, मौर्य, शिलाहार काळापासून आहेत. पण पुढे 1500 मध्ये पोर्तुगीजांनी हे बेट पाहिले व त्यांना येथे मोठा हत्ती दिसला व अनेक गुहा, त्यामुळे त्यांनी याचे नाव एलिफंटा केव असे ठेवले. आता येथील तोच हत्ती भायखळामधील जिजामाता उद्यानात अर्थात राणीच्या बागेत ठेवलेला आहे. ही घारापुरी लेणी शैव लेणी, हिंदू लेणी आणि बौद्ध लेणींचा समूह आहे. साधारणतः 1000 ते 1500 वर्षे जुनी असणारी ही लेणी मुंबईपासूनच समुद्रात 20 किलोमीटर आत आहे आणि याचे लोकेशन म्हणजे उरण, रायगड जिल्ह्यात येते. मंडळी, आता आपण लेणी क्रमांक 2 मध्ये चाललेलो आहोत. यात एक शिवमंदिर आणि बाहेर दोन सिंहांची शिल्पे आहेत. त्यातील एक शिल्प भग्न अवस्थेत खंडित आणि दुसरे शिल्प अत्यंत सुस्थितीत आहे. यावरील बारीक काम समजून येते. तोंड, पाय, पायाची नखे, तसेच मध्यभागी शिवमंदिर आहे आणि बाजूच्या भिंतीवर एक भव्य शिल्प आहे.
Because every single time like she moves around, she goes boom. And apparently I stomp around when I get up the ship.
मंडळी, आता पुढील काही लेण्या या बौद्ध तर काही हिंदू आहेत, त्यापैकीच ही एक लेणी. आणि या लेणी पाहताना स्वतःची आणि स्वतःजवळ असणाऱ्या सामानांची जरा नीट काळजी घ्या, कारण काही चोर वगैरेंचे नाही तर या माकडांचे आहे. त्यामुळे स्वतःची बॅग, खाद्यपदार्थ, मोबाईल या वस्तूंची जरा काळजी घ्या, नाहीतर ही मंडळी आहेतच. या लेणी पाहण्यास अनेक फॉरेनर येतात. मगाशीच 2 जणांवरती या माकडांनी अटॅक केला आणि खाण्याचे सामान आणि कोल्ड्रिंक पळवलं. त्यामुळे सावध राहा, सतर्क राहा.
म्हणजे लेण्याचं पानकोड आहे आणि ते बघू शकता बेडकं किती बसली आहेत. हे पूर्ण यांची फॅमिलीच वाटतं, आजा पंजा काका यांचा सगळा पुतण्या बितण्या, बाबा बाबा बाबा. हे पानकोड आहे आणि इथे आहे तिसरी ती चौथी लेणी एलिफंटा केवमधली. तर मंडळी, शिवालेणी पाहिल्यानंतर आपण ज्या दुसऱ्या टप्प्यात पुढे आलेलो या रस्त्याने, तर इथं आल्यानंतर आपल्याला ही दुसरी लेणी लागते जी ह्या टप्प्यातली सर्वात महत्त्वाची आणि मोठी अशी लेणी आहे. तर आतमध्ये जाऊया आणि बहुतेक तरी ही बुद्धिस्ट केव असेल, तर आपण आतमध्ये जाऊन पाहण्याचा प्रयत्न करूया. ही एक बुद्धिस्ट लेणी आहे, लेणी क्रमांक 3 आहे ही. आणि इथे बरोबर मधला भाग आहे, तिथे एक स्तूप रचण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु तो खंडित आहे आणि अर्ध स्वरूपात आहे. आपण तो बघण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओसोबत बनून राहा. आपण आता आलो ते म्हणजे लेणी क्रमांक 4मध्ये. तर माझ्याबरोबर समोर आहे ती म्हणजे लेणी क्रमांक 4. आता ही 4 नंबरची लेणी आपण पूर्णतः पाहू. ही मंडळी शेवटची गुफा आहे आणि इथे काहीच नाही, परंतु खंडित असे स्तंभ आपल्याला आधारस्तंभ बघायला भेटतात. ह्याच्यात जवळपास पाणी साठू शकतं.
तर मंडळी, ही पूर्ण लेणी पाहण्यास 1 तास लागतो, पण शिल्प समजून घ्यायची असतील तर 2 ते 3 तास पण कमीच पडतील. मुंबईच्या इतिहासात घारापुरी हे एक गाव होते आणि येथूनच जवळ दिवदिवे, खानेरी हुनेरी, कारंजे अर्थात जे बेट आता उरण म्हणून ओळखलं जातं अशी ठिकाणे होती. या डोंगरावरून समुद्राचा परिसर, दूर लांब शिवडीचा परिसर आणि बाजूचा डोंगर सुद्धा दिसतो, ज्यावर किल्ला आहे. तो येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूच.
तर मंडळी, ही घारापुरी लेणीची व्हिडिओ, ही एलिफंटा केवची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. इतरांपर्यंत ही माहिती, ही व्हिडिओ शेअर करा. बाकी काय, आपल्या चॅनल जर आवडलं असेल तर सबस्क्राईब करा.